नव्याचे नऊ दिवस संपतात. तो तिला म्हणाला, तो तिला म्हणाला डोळ्यात तुझ्या पाहू दे. तो तिला म्हणाला डोळ्यात तुझ्या पाहू दे. ती म्हणाली पोळी करपेल थांब जरा राहू दे. तो म्हणाला काय बिघडेल स्वयंपाक नाही केला तर. ती म्हणाली आई रागवतील दूध उतू गेलं तर. ठीक तर दुपारी फिरून येऊ खाऊ भेळ, पिल्लू येईल शाळेतून पाणी यायची तीच वेळ. बरं तर संध्याकाळी आपण दोघेच जण फिरायला जाऊ. नको आज काकू यायचे आहेत, सगळेजण घरीच जेवू. बघ तुझ्यामुळे माझी सुट्टी गेली फुकट, बघ तुझ्या नादामध्ये भाजी आली तिखट. आता मात्र तो हिरमुसला, आता मात्र तो हिरमुसला. केली थोडी धुसफूस, त्याला सुद्धा ऐकू आली माझघरातून मुसमुस. सिगरेट पेटवत एकटाच तो, सिगरेट पेटवत एकटाच तो निघून गेला चिडून. डोळे भरून बघत राहिली ती त्याला खिडकी आडून. दमला भागला दिवस संपला, दमला भागला दिवस संपला, तरी अबोला संपेना. सुरुवात नक्की कुठून करावी दोघांनाही समजेना. नीट असलेली चादर, नीट असलेली चादर त्याने उगाच पुन्हा नीट केली. अमृतांजनची बाटली तिच्या उशाजवळ ठेवून दिली. शेवटी धीर करून मग तिनेच अबोला संपवला. बघा आपल्यालाच वेळ येते, कमीपणा घ्यायची नाही मी. शेवटी धीर करून मग तिनेच अबोला संपवला. रागावलात ना माझ्यावर, रागावलात ना माझ्यावर, आणि तो विरघळला. शेवटी त्याने सुद्धा कबूल केला आपला राग, शेवटी त्याने सुद्धा कबूल केला आपला राग. ती म्हणाली बाहेर जाऊन किती सिगरेट ओढल्या सांग, माझी सिगरेट जळताना तुझं जळणं आठवलं, माझी सिगरेट जळताना तुझं जळणं आठवलं, छोट्या मोठ्या गोष्टींसाठी जीव जाळणं आठवलं. अपेक्षांचं ओझं, अपेक्षांचं ओझं तू किती सहज पेललंस, सगळ्यांचं सुखदुःख तळ हातावर झेललंस. तुला नाही का वाटत, तुला नाही का वाटत कधी मोकळं मोकळं व्हावंसं, झटकून सगळी नाती पुन्हा आपल्या जगात जावंसं. बोललाच एवढंच खूप झालं, बोललाच एवढंच खूप झालं, फक्त एकच विसरलास. माप ओलांडून आले होते, माप ओलांडून आले होते तेव्हाच मी तू पण गळलं, माझं जग तुझ्या जगात तेव्हाच नाही का विरघळलं.